नमस्कार मंडळी, झी मराठीवर तेजश्री आणि सुबोध भावे यांची वीण दोघातील ही तुटेना ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेमध्ये तेजश्रीने स्वानंदीची भूमिका साकारली असून सुबोधने समरची भूमिका साकारली आहे. या मालिकेमध्ये स्वानंदीचं लग्न ठरत नसतं. अशातच आता गौरव मोरे स्वानंदीला लग्नाची मागणी घालायला गेला आहे. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये गौरव स्वानंदीला विचारतो, तुमचं नाव? त्यावर तेजश्री म्हणते स्वानंदी. गौरव स्वानंदीला पुढे म्हणतो, तुम्ही काय करता? यावर तेजश्री म्हणते, टुरिस्ट कंपनीमध्ये जॉब करते. स्वानंदीचं शिक्षण गौरवच्या डोळ्या डोक्यावरून जातं. गौरव स्वानंदीला विचारतो, म्हणजे तुमची बारावी झाली नाही? हे ऐकून स्वानंदीला आश्चर्य वाटतं. स्वानंदी गौरवला त्याच्या शिक्षणाबद्दल विचारते. गौरव विषयाची टाळाटाळ करतो आणि म्हणतो, तुमचं घर छान आहे, सोफा पण मस्त आहे. स्वानंदी गौरवला चहा घ्यायला सांगते. त्यावर गौरव म्हणतो, मी कॉफी लवर आहे. गौरव इंग्लिश बोलायचा प्रयत्न करतो. स्वानंदीसुद्धा धडाधडा इंग्लिशमध्ये बोलते. ते सुद्धा गौरवच्या डोक्यावरून जातं. पुन्हा गौरव विषय टाळतो. स्वानंदी त्याला तुम्ही काय करता असं विचारते, तेव्हा सुद्धा तो थापा मारतो. तुम्ही पैसे कमवण्यासाठी काय करता असं पुन्हा स्वानंदी त्याला विचारते. त्यावर भगवान का दिया बहुत है अपने पास, दौलत है, इज्जत है, तुमची हॉबी काय असं विचारल्यावर गौरवला काही समजत नाही. त्यावर हॉबीचं काय बॉबी ऐकायला येतं. पुन्हा स्वानंदी त्याला छंद काय असं विचारते. गौरव बोलतो, मला ट्रॅव्हलिंग करायला आवडतं. हे गौरव इंग्लिशमध्ये बोलण्याचा प्रयत्न करतो. ऑफिसला जाण्या येण्याचं ट्रॅव्हलिंग मला खूप आवडतं. हे ऐकून स्वानंदी बिथरते. गौरव इमोशनल ड्रामा सुरू करतो. स्वानंदी वैतागते आणि शेवटी तुम्ही निघा असं म्हणते. हा व्हिडिओ शेअर करत तेजश्रीने कांद्या पोह्याच्या कार्यक्रमाला आलेत गौरव शेठ, स्वानंदीसोबत त्याची वीण जुळेन का हो थेट असं कॅप्शन लिहिलं आहे.